जयश्रीताई, एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालले आहात?
अहो, माझ्या मुलीच्या शाळेत आज योगा दिन होता. तिला घेण्यासाठी मी शाळेत चालले आहे.
खरंच जयश्रीताई, तुमची मुलगी खूप हुशार आहे. ती मराठी छान बोलते आणि इंग्रजीसुद्धा छान वाचते. ती कोणत्या शाळेत शिकते?
ती नगरपालिका शाळा क्रमांक नऊ येथे शिकत आहे. आज शाळेत योगा दिन आहे. शाळेच्या पहिल्या दिवशीसुद्धा मोठा थाटामाटामध्ये प्रवेशोत्सव साजरा झाला. शाळेत मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, शूज व सॉक्स दिले जातात. शाळेत इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. दर्जेदार उपक्रम घेतले जातात. मागील वर्षी झालेल्या स्नेहसंमेलनाची चर्चा संपूर्ण शहरभर झाली. अगदी इंग्रजी माध्यमांच्या मुलांच्या तोडीस तोड मुले येथे घडवली जातात. माझी मुलगी या शाळेत आल्यापासून खरंच खूप हुशार आणि धाडसी झाली. ती आनंदाने दररोज शाळेत येते. एकही दिवस घरी राहण्याचा हट्ट करत नाही. तिच्या सर्वांगीण विकासामध्ये या शाळेचा खूप मोठा वाटा आहे.
जयश्रीताई, आता मी सुद्धा माझ्या मुलीला नगरपालिका शाळा क्रमांक नऊ कोपरगाव याच शाळेत घालणार आहे.